ताज्या बातम्यांसाठी राष्ट्रगीत न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
कर्नाटक सरकारचा धिक्कार करत पूरग्रस्त नागरिकांचा रस्ता रोको. कर्नाटक सरकारचा धिक्कार असो, पूरग्रस्तांना न्याय मिळालाच पाहिजे अशा जोरदार घोषणा देत आज पंचगंगा नदीत पूरग्रस्त भागातील नागरिकांनी गांधी पुतळा चौकात रस्ता रोको आंदोलन केले. या आंदोलनावेळी असंख्य पूरग्रस्त बांधव, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी जवळपास 15 मिनिटे वाहतूक ठप्प झाली होती. हिप्परगी धरणातील पाणीसाठा कमी ठेवावा. 2005 पासून अलमट्टी धरण व हिप्परगी धरणातील पाणीसाठा जैसे ते असल्याने याचा फटका पूरग्रस्त भागांना बसत आहे. यामुळे कर्नाटकावर दबाव आणून हिप्परगी व अलमट्टी धरणातील पाणीसाठा 0% ठेवावा ही पूरग्रस्त नागरिकांची एकमुखी मागणी आहे. यानंतर पूरग्रस्त बांधवांनी गावभाग पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी गोडसे यांना निवेदन दिले. यानंतर प्रांताधिकारी यांनीही निवेदन दिले. या आंदोलनात भाजपचे शहराध्यक्ष अमृतमामा भोसले, माजी नगरसेवक बाळासाहेब कलागते, माजी नगरसेवक नंदू पाटील, सारिका तेलनाडे, राजू मुजावर, प्रमोद बचाटे, संजय कुलकर्णी, महावीर कोल्हापुरे यांच्यासह अनेक नेते, पूरग्रस्त बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. निवेदन स्वीकारल्यानंतर आंदोलन स्थगित झाले.